बोला.
हा ताई, श्री स्वामी समर्थ.
हां, हां. बोला ना. बोला. श्री स्वामी समर्थ.
<chuckles> तुम्हाला मी ऑड वेळा फोन केला त्याबद्दल माफ करा.
नाही, नाही. काही नाही. आता सकाळची शाळा आहे ना?
हा, मी सहजच जस्ट आता केंद्रातून बाहेर पडली पारायण करून. तर म्हटलं स्वामींना, म्हटलं स्वामी मी फोन करू का, ताई बोललेल्या दिवसा करा.
अरे वाह!
तर <chuckles> मी म्हटलं असेल तर ठीक, नाही तर मग असू दे, पण म्हटलं करून जस्ट.
<chuckles> नाही, माझं चुकून लक्ष गेलं म्हणून.
हा का?
हां, सायलेंटवर असतो ना फोन.
हा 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 हा, अच्छा.
हां आणि
तर मी म्हटलं ते घरी रेंजचा प्रॉब्लेम.
हां, हां, हां.
तर <chuckles> म्हटलं जस्ट त्याला स्वामी कृपा म्हटलं, जस्ट पारायण मधून उठली आणि शाळेतून आली, तिथेच डायरेक्ट केंद्रात गेली, पारायण केलं, स्वामींचा जप केला आणि जस्ट असंच फोन करते म्हटलं.
<chuckles> हां. हां, हां. <chuckles>
<chuckles> मग आहे का टाइम तुम्हाला?
हो, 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 हो.
मग ताई करू? आवाज येतोय का म्हणजे असं गाड्यांचा वगैरे, कारण चालते ना?
नाही, नाही चालेल. तेवढा काही हरकत नाही.
तर मग नाही तर मी थांबून आणि मी बोलते मग असं. हा हा.
नाही चालेल. मला तर काही येत नाही एवढा आवाज. पण तुम्हाला वाटत असेल तर थांबू शकता तुम्ही.
अच्छा. नाही मग तुम्हाला म्हणजे ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम येईल ना म्हणून, तो आवाज व्यवस्थित यायला हवा ना म्हणून.
हां, हां. हां, हां. हां, हां. बरोबर.
तेच.
हं.
पहिले तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ ताई.
हां, हो ताई.
<chuckles> तर काय झालं, म्हणजे ते जॉबचं प्रायव्हेट असल्यामुळे थोडंसं मी हे केलं होतं ना जॉबसाठी, म्हटलं स्वामी थोडंसं आता आर्थिक प्रायव्हेट जॉबमुळे म्हटलं थोडं मिळालं तर बरं होईल ना स्वामी, असं करून.
<chuckles> हां. हां, हां.
आणि म्हटलं तरी पण मी म्हटलं स्वामी तुमची इच्छा, हा असं नाहीये की मी प्रत्येक वेळेस आपण मागत बसतो स्वामींकडे आणि म्हटलं असं नाहीये स्वामी, पण तुमची इच्छा.
हां, हां, हां.
पण मग मी असं हे केलं आणि युट्यूब बघून बघूनच पारायणला बसली हा स्वामींच्या.
हं. अच्छा. हां, हां, हां.
हा, तर काय झालं, मी बसली आणि त्यात एका आठवड्यामध्येच ना काय झालं, आणि त्याच्यामध्ये पण एवढं म्हणजे स्वामींनी कठीण परीक्षाच बघितली.
हं.
माझ्या मुलीला मी <chuckles> गावी पाठवायचं होतं, तिला सुट्ट्या लागल्या ना, तर गावी पाठवायचं होतं.
हं. हं, हं.
तर मग मी आईला म्हटलं तू तिला घेऊन जा.
हां, हां.
तर मग स्कूल जशी सुटली ती स्कूलमधनं बसमधून निघाली आणि लगेच बोलते मम्मा चल आईकडे, आईकडे चल जायचं, लगेच सुट्ट्या लागल्या.
हं.
तर एक ती लहानपणापासून तिकडेच जास्त म्हणजे माझ्या आईकडेच हे ना, तर मग सुट्ट्यांना तर ती तेव्हा त्याच्यामध्ये ना मी तिला तिकडे झोपवलं आणि मी रात्री निघून आली माझ्या इकडे.
<chuckles> हं. हां. हं. हां, हां.
तर ती रात्री उठली एक 11:30 वाजता उठली आणि ती इतकी रडायला लागली ना, इतकी रडायला लागली खूप, मला मम्माच पाहिजे, खूप रडत होती.
हं.
म्हणजे अक्षरशः आई रडायला लागली, मी ती रडते अशी रडून रडून म्हणजे अशी बेशुद्ध पडेल असं वाटत होतं आता, इतकी रडली, खूप रडली.
अरे! हं. अरे बापरे! हां.
आणि मग काही समजे ना आता काय करावं.
हं.
माझे दोन भाऊ पण तिचे एवढं हे करतायत, समजून समजून नाहीच नाहीच नाहीच.
अरे.
त्याच्यानंतर मी इकडे स्वामींचा धावा केला, स्वामी तुम्ही आई व्हा आणि तिला खुशीत घ्या आणि झोपा स्वामी, असं करून इतकं तारक मंत्र बोलायला लागली रात्रीच्या 12 वाजता.
हं.
तरी नाहीच, हा नाहीच.
ओह!
मग त्याच्यानंतर माझ्या भावाने काय केलं, 12:30 12:45 वाजता रस्त्यावर तिला असं मुद्दाम मुद्दाम बॅगेत दोन कपडे नेले आणि गेले रस्त्यावर आणि सांगतात की तुम्ही बघ बाबू, हे असं नाही येणार रस्त्यावर, बघ ना कुत्र्याच आहेत, ऑटो पण नाही, आता कसं जाणार आणि ट्रेन पण नाहीये.
हां, हां. हं.
तरी ऐकतच नाही, ऐकतच नाही.
हां, हां.
मी इकडे स्वामींचा धावा करते. परत सकाळी स्कूलला जाताना निघाली तेव्हा पण आईचा फोन, काय करते, घेऊन जाते का हिला, आई ऐकतच नाही, ऐकतच नाही.
हं. आई गं!
म्हणजे इतकी रडत होती, इतकी रडत होती ना ताई. आणि हे स्वामींचं चालू होतं ना पारायण तेव्हाच, तर मी इतकी रडायला लागली ना, स्वामी किती बघा ना तुम्ही का हो माझी अशी परीक्षा घेता, असं माझ्या मुलीला असं नका ना करू स्वामी, असं करून मी रडायलाच लागली.
अरे! अय्या! हं. हां, हां.
तर नंतर मग मी म्हटलं स्वामी बघा हा तुम्ही आता जर मला थोड्या एक तासात चांगलाच फोन येऊ द्या वगैरे किंवा काय.
हं.
तर मग नंतर मी म्हटलं जाऊ, आई बोलते नाही ग ऐकत, तिला घेऊन जा, नको, छोट मुलगी आहे उगाच रडते ती, मला पण हे.
हां.
मग ती मग नंतर मी म्हटलं जाते लेक्चरला आणि विचारून हाफ डेनी जाते आणि तिला घेऊन येते पुन्हा, कारण ती इतकी तयारीमध्ये गेलेली आणि खूप रडायला लागली.
हं.
मग तिकडनं मी जाऊन लेक्चरवरनं आली ना, तर म्हणजे मी विचारायला जाणार सुपरवायझरला की मी हाफ डेला जाते, असं प्रॉब्लेम झालाय.
हं. हां, हां.
तेवढ्यात माझ्या आईचाच फोन आला की नाही आम्ही जातो, आणि इतकी हसत होती ना ती, जसं काही झालेलंच नाही.
हं. अरे!
<laughs> हा ना.
बघा किती छान.
तर ती इतकी रडून रडून आणि हे, आणि त्याच्यानंतर तो एक अनुभव म्हणजे माझी स्वामींनी ती कठोर परीक्षाच बघितली मातृत्वाची.
हो, हो.
आणि त्याच्यानंतर 7 दिवसामध्ये माझ्या काकूनी सांगितलं की असं असं इंटरव्ह्यूज आहेत, तर तू तिकडे बघ, म्हणजे जिकडे दोन आहेत ना प्लांट, तिकडे दुसरीकडे बघ.
हं. हां. हां, हां.
आता मी नाव एवढं काय स्पेशल हे करत नाही त्याच्यामध्ये.
हो, हो. बरोबर. हां, हां.
तर हा, तर तिकडे बघ. तर लगेच तिकडे माझा सिनियरच आहे, त्याला मी म्हटलं दादा तिकडे आल्यात का, म्हटलं मुंबईला तर हे झालेले आहेत. तर बोलते त्यांनी लगेच 5 मिनिटात मला लिंक पाठवली की म्हणजे निघालेल्याच होत्या जागा.
हां, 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 हां. ओह!
हा, इंटरव्ह्यूची डेट नेक्स्ट म्हणजे मला बुधवारी ह्या आठवड्यात कळलं.
बघा.
त्याच्या लगेच शुक्रवारी तर म्हणजे हे होत्या इंटरव्ह्यूज होत्या 8:30 वाजेपासून.
हं. ओह! अरे बापरे! हं.
हा, तर मग मला म्हटलं आता काय करू, एकदा मग मनात थोडं हे वाटलं काय करू, दादांकडून घेऊ का सेवा.
हं.
तर मग प्रदीप दादांना मेसेज केला, म्हणजे ते योगेश दादांना, की मला असं असं आहे तर दादा सेवा मिळेल का कृपा करून.
हां, हां, हां.
त्यांनी लगेच बोलले 51 वेळेस घोरकष्ट धारणा हे करा.
अच्छा.
आणि देवा स्वामींची कृपा गुरुवारीच बरोबर सुरू केलं मी ते.
ओह!
हा, ती सुरू केली 51 वेळा गुरुचरित्राचा 18वा आणि 14वा अध्याय आणि स्वामीचं सारामृत पारायण तर होतच चालू ना, 21 अध्याय, ते 21 पारायण.
अरे वाह! हं. हां. हां, हां. हां, हां, हां.
तर हे मी केलं, म्हटलं स्वामी तुमच्या. आणि जेव्हा इंटरव्ह्यूला गेली ताई तुम्हाला खोटं वाटेल, मी लिटरली ह्यांना म्हटलं मी का आली, मी का सुट्टी वाया माझी गेली, इकडे सगळं टफ दिसतंय मला, खूप टफ आहे.
हं. आई गं!
आणि मी ना नुसती मुद्दा मुद्दा वॉशरूमला जायची का बघत होती, बापरे हे काय 9-9 जण बसलेत आणि सगळी एवढी प्रोसेस आणि इतकं म्हणजे मी विचारच केला नाहीच आपलं काय होणार आहे इथे, का आपण आलो उगाच, म्हटलं असं तसं ते झालं.
हं. हं. बापरे! हं. आई गं!
पण ना जसं पण ताई ना मला मनात असं धुकधुक धुकधुक खूप होतं ना परीक्षेला जाताना, असं काहीच नव्हतं वाटत ताई.
हं. हां, हां. हां. अरे वाह! हां.
हां, ते मला एक विशेष वाटतं, की स्वामी माझ्या पाठी पावलं-पावलीच होते तिथे.
हो. खरं आहे, खरं आहे.
आणि जसं काय माझ्या पाठीवर थापच मारत होते, "तू कशाला घाबरतेस? तू कशाला घाबरतेस?"
हां.
असं करून.
खरं आहे.
आणि मी ते झालं डेमो-वेमो आणि ॲक्चुअली तेव्हाच एक पटकन त्याच्यामधले आणि सगळे केमिस्ट्री, बायोलॉजीचे सगळे साउथ इंडियन सगळे सगळे केमिस्ट्रीचे वगैरे एक्सपर्ट्स बोलावलेले.
हं. बापरे! आणि त्यांचं ते इंग्लिश किती छान असतं.
बापरे! इंग्लिश तर असतंच, परत डीप नॉलेज केमिस्ट्रीचे, बायोलॉजीचे प्रश्न विचारले त्यांनी.
हो, हो, हो.
आणि हो, कारण मी त्याच सब्जेक्टसाठी गेलेली ना.
बरोबर, हं.
आणि मराठीत एवढं काही म्हणजे <chuckles> इतकं नाही तिकडे सगळे म्हणजे हां, हे होते.
बरोबर.
आणि सगळे एक्सपिरियन्स, वेल एक्सपिरियन्स. माझा तर 4च वर्षांचा एक्सपिरियन्स खरं सांगायला गेला तर.
हो, हो.
हां.
बरोबर.
तर नंतर मग त्यांनी हे केलं आणि मला ना तेव्हा काय ना एकदम मस्त कम्फर्टेबल त्यांनी हे केलं तिकडे, की "Please have a seat, don't worry, take" असं तसं मला इतकं छान त्यांनी कम्फर्ट केलं ना आणि मला असं बाहेरून तो नुसतं धुकधुक धुकधुक वाटत होती.
हां, हां, हां. अरे बापरे! हां.
म्हणजे अंग असं वाटत होतं जाऊ की नको, पण जाऊ दे, आले ना तर जाऊन जाते.
हं. आई गं! <chuckles> हं.
तर झालं सगळं मला बोर्ड-बीर्ड सगळं त्यांनी डिजिटल बोर्ड ऑपरेट करायला सांगितला, क्वेशन विचारले, इंटरव्ह्यू झाला, डेमो झाला, जो मी टॉपिक होता त्याच्यावर क्वेशन विचारले आणि त्याच्यामधलेच एक सर ना पटकन बोलले, डन असं डायरेक्ट बोलले.
हो. हां. हं.
पण मी हां, त्याच्यामधलेच डायरेक्ट त्यांनी सांगितलं.
अरे वाह!
पण ते असे हसत होते, माझी मजाक मस्ती करत होते. "ओ थैली लाये, उसमें क्या लेके आये?"
अरे वाह!
<chuckles> आणि मी ते घाई-घाईत ना व्हेरिफिकेशन पण 45 मिनिटं झाले.
अरे वाह! हं.
प्रत्येक पर्सेंटेज फाइंड आउट केले त्यांनी.
बापरे!
हो.
हो का? एवढं करताय?
10वी 12वी खूप खूप ताई टफ आहे. म्हणजे मला असं वाटतं ह्याच्यातून ना मुलांनी कधी पण, कधी पण ब्लाइंड जायचंच नाही इंटरव्ह्यूला, कधीच नाही. म्हणजे कधी काय विचारतील आणि काय विचारतील ना ह्याचं नेम नाही.
हो ना.
असे प्रश्नांचे भडीमार करतात.
बापरे! हो.
पण त्यामध्ये आपण कसं उत्तर देतो, एकदम शांत राहून कसं उत्तर देतो, हे स्वामी आपल्याला खरंच तेव्हा खूप आपल्याला हे करतात, तारून नेतात.
हां. बरोबर. खरं आहे.
आणि तेव्हा हां, ते झालं. त्याच्यानंतर मग एक आठवडा झाला, गुरुवारची गोष्ट म्हटलं, कारण सगळे बोलत होते की येतो एक आठवड्याने फोन.
हं.
गुरुवार झाला, फोनच नाही येत. आता काय करू?
अय्या!
मला आणि ना खरं सांगायला मी चिठ्ठ्या टाकल्या त्याच्यात हो आलेलं.
अय्या.
पण काय माहिती तरी एक मन असतं ना ताई आपलं.
हो, हो, हो.
हां ना. तर मी ते चिठ्ठ्या टाकल्या त्याच्यात हो येत होतं आणि गुरुवारी ना मी गुरुवारपासून वाट बघत होती, गुरुवारी पण नाही.
हं.
म्हटलं शुभ दिन आहे आपला गुरुवार तर येईल, नाहीच.
<chuckles>
शुक्रवारी नाहीच आणि शनिवारी बघा शनी प्रदोष, शनी अमावस्या होती.
हं, हं. हां, हां.
एक शनिवारी मागचं शनी अमावस्या होती, शनिवार होता.
हां.
तर आम्ही शनी देवाच्या मंदिरात गेलेलो, तिथून पाया पडून आलो.
हां, हां.
जसं पायरी उतरली तेव्हा माझा ना लगेच मेसेज आला, कारण तो मार्चचा माझा पेमेंट आला तर मी दादा नंदेला सांगते, माझा पेमेंट आला हा, बोललं देवाच्या पाया पडायला गेले ना लगेच पेमेंट आला.
हं. <chuckles> अरे वाह!
आणि हा, आणि त्याच्यानंतर ताई सकाळपासून गेलेलो तर 2 वाजता घरी आलो, भूक पण लागली.
हं.
तर रस्त्याने जाता जाताना हनुमानाचं मंदिर होतं, दादानी तिथे पण नेलं, चला शनिवारी, मी प्रत्येक शनिवारी येतो तर तुम्ही पण चला आपण जाऊ पाया पडून येऊ.
हं.
आणि तिथे नेमके एक लाडू होता आणि ना भूक पण लागलेली, तर ताईला म्हटलं <laughs> हनुमान म्हणजे हनुमानांना म्हटलं, देवा सॉरी हा, मी हा एक लाडू घेते, मला खूप भूक लागली.
हं. आई गं. <chuckles> <laughs> अरे.
<laughs> तो तो उचलला मोठ्याने, मी बोलली, तो लाडू एकच होता तिथे आणि तो मी उचलला आणि तिथे कोणी नव्हतं. तो उचलला आणि आम्ही तिघांनी मिळून खाला.
हां. <chuckles>
आणि जशी आली तसं माझं पारायण होतं ना, तर मी पारायणाला बसली आणि 13वा अध्याय चालू होता आणि ताई फोन आला ना तिकडनं.
हं. हं. हां. हो.
हा, की तुमचं नाव सिलेक्टेड झालेलं आहे, लिस्ट मध्ये आलं.
बापरे! अरे वाह!
<chuckles> आणि म्हटलं हो ना ताई, म्हटलं मला असं वाटलं ते स्वामींनी माझ्यासाठीच लाडू ठेवलेला की काय.
किती छान. <laughs> खरंय, खरंय.
<laughs> असंच मला वाटायचं की तू हा खा, तुला गोड बातमी येणार आहे असं. <chuckles> आणि ते झालं.
<laughs>
त्याच्यानंतर मग मला ना 21 दिवस ताई मला एवढं ढसाढसा रडू येत होतं ना, माझ्याकडे मूर्ती नाही, मला अभिषेक करायचा होता ना ताई.
हां, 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 हां.
तर मला इतकं वाईट वाटत होतं ना, इतकं वाईट वाटत होतं ना. ते रजनीताई म्हणतात अशी फुलं उधळली मी, ते असं केलं तसं केलं, तर मला एवढं वाटायचं ना, खरंच म्हटलं अनुभवातून तरी आपल्याला जसं जमेल तसं आपण करायला पाहिजे ना.
हं. हां, हां. हं.
तर मग तरी पण मी एक ते वेडं मन असतं ना आपलं, मानत नाही.
हां, हो. बरोबर आहे. बरोबर.
<chuckles> आदल्या दिवशी अशी नुसती मार्केटमध्ये फुलंच घेत बसलेली, इकडून फुले तिकडून फुलं, असं करता करता <chuckles> ह्याची फुलं मोगऱ्याची, ह्याची अशी छान छान वेगवेगळी आणली.
आणि <chuckles>
आणि म्हटलं असू दे स्वामी तुम्ही आता, म्हटलं तुम्हीच आहात सुपारीची माता, म्हटलं मी हे करते अभिषेक करते.
हं.
तर मूर्ती नव्हती.
हं.
आणि जेव्हा मी फुलं आसन विसन घ्यायला गेले ना संध्याकाळी, तिथे गेली दुकानात आणि ताई मी मूर्ती पण हातात घेतली, त्याची प्राइस विचारली सगळं, पण मी 3100ची होती ती.
हं. हां.
तर मी म्हटलं पण आपण असं स्वामींना दुकानातून न्यायचं, त्याचं विधियुक्त प्रॉपर व्यवस्थित व्हायला पाहिजे ना.
हं. हो, हो. खरं आहे.
हा, कसं आपल्याला उगाच माहिती नाही आणि मग असं म्हणजे असं मला वाटतं, तर म्हणून मी ती घेतली नाही, मी ठेवली.
बरोबर.
वो कम करने के मी पुढे गेली तरी तो बोलत होता, दीदी लो ना, मैं कम करूंगा, उधर ज्यादा महंगी मिलेगी. मी बोलली नहीं भैया वो अच्छे से करना पडेगा ना सब, तो कल सुबह चाहिए.
हं, हं.
तर मी नाही घेतली अहो ती तशीच मूर्ती मग मी ते ठेवली आणि गेलो. आणि रात्री 3 दिवसाचा इतका थकवा पण होता, तरी पण मी रात्री मी आणि ताई आदल्या दिवशी गुढीपाडवा आणि सगळं घरातलं एकटीवरती होती, एकटीच होती म्हणून ते झालं.
बरोबर. हां, हां.
मग लाडू बनवले रात्रीच्या 1 वाजता ताई. <chuckles> हा, रात्रीच्या 1 वाजता लाडू बनवले.
बापरे!
इतकं थकलेलं मी तर लिटरली अश्रू असे टपटप गळत होते, कारण माझा कंबर सीझरमुळे इतकं दुखत होतं आणि एवढं काम पण पडलेलं.
हां.
तर मी पेन किलर घेतली आणि लाडू बनवले. ताईच्या तिथून माझ्या इथे आली, 2 वाजले असे तळमळ नुसती, सकाळी कधी उठते आणि पूजा कधी करते असं झालेलं मला.
बापरे!
हा, 2 वाजता ताई.
असं पाहिजे, अशी श्रद्धा असेल ना, का नाही ताई स्वामी येणार आपल्याकडे.
<chuckles> काय हा ना ताई, तर मग ते स्वामी, मी तर बोलते हे शरीर फक्त शरीरच आहे, बाकी सगळं स्वामीच करून घेतात, बाकी काहीच नाही आपण खरंच.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
2 वाजता अशी जस्ट लादीवरच पडली, उशी घेऊन पडली, लगेच 3:30ला उठली, आंघोळ केली आणि 3:45ला पूजा सुरू केली.
हं. हं. आ.
आणि हा सगळं करून मस्त त्याला इतकं सुंदर वाटत होतं.
बापरे!
एकटी पण होती, स्वामींचा नामजप लावलेला 4 वाजेपासून आणि एवढं इतकं वाटत होतं ना, खरंच स्वामीच येत होते म्हणजे आले.
अरे वाह! ताई अतिशय सुंदर आहे हां तुमचा अनुभव.
<chuckles> तर ताई ऐका ना, मग पुढे काय झालं, मी सगळी सजावट केली, इतकी सुंदर लाडू घेतले, लाडू हा स्वामी असं करून हे सगळं केलं.
हं.
आणि त्याच्यानंतर ना जेव्हा अभिषेक सुरू झाला ना ताई, खूप रडली अहो मी, खूप रडली.
हं. हां.
मी म्हटलं स्वामी आज तुमची मूर्ती असती तर मी काय काय नसतं केलं स्वामी, किती मस्त आंघोळ घातली असती.
हां.
तरी पण मी जे जे जसं स्वामींना होईल तसं पंचामृतनी. आणि ती फुलं पण उधळली ताई, गावठी गुलाबाची, रजनी ताईंनी सांगितलेली.
अरे वाह! हां.
<laughs> ती पण उधळली अशी मस्त ताम्हणात सुपारी. स्वामी तुम्हीच आता सुपारीच म्हणजे स्वामी माझे आता म्हटलं ती माझी स्वीकारा अभिषेक असं.
हो, हो. हां, हां. हां.
हा, आणि केलंच हे ते. आणि नंतर पारायणाला बसली वाचन करायला, तर मग त्यांनी मग म्हटलं अरे मग नंदेच्या मिस्टरांना फोन केला, दादा तुम्ही चला ना तुम्ही पण आरतीला. तर बोलतात चल मग.
हां.
तर मग मी घेतली. मी म्हटलं आता 10-12 अध्याय वाचले. मी म्हटलं हे बघ, म्हटलं केंद्रात सगळं व्यवस्थित असतं ना, आपलं घरी थोडं कसं म्हणजे हे म्हटलं असू दे, मी आली ना तिकडनं कमी मी मग वाचेन असं करून ते ठेवलं.
हां, हां. हो.
स्वामी माफ करा असं करून ते ठेवलं मी, कारण उशीर होत होता ना, 7 वाजलेले.
हां.
मग साडी पटापट घातली आणि पटपट पटपट गेली, कारण केंद्रातलं नको 8ची आरती म्हणजे हे नको व्हायला म्हणून.
बरोबर. हो, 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 हो.
हा, गेलो स्कूटीवर बसलो, पेट्रोलच संपला, परत गोल राऊंड मारून आलो. बोललो थांब आपण फोर व्हीलर घेऊन जाऊ.
अरे! <chuckles>
फोर व्हीलर घेऊन गेलो आणि जसं काय स्वामी माझी वाटच बघत होते, माझी आणि दादांच्या नशिबात. त्यांनी लगेच त्या काकूंनी आणि सांगितलं इथे उभे राहा.
हां.
तर त्यांना वाटलं आम्ही म्हणजे नवरा बायको आहोत का.
हां.
तर मी म्हटलं ताई आम्ही ना बहीण भाऊ आहे.
हां, हां, हां.
तर बोलते अरे वा किती छान मस्त. तर बोलते या दोघं पण उभे राहिलो आणि स्वामींचा अभिषेक बघा ना, ती मूर्ती मोठ्या फोटो समोर जी छोटी मूर्ती असते ना, त्याचा पूर्ण अभिषेक विधियुक्त करून घेतला.
हं. हां, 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 हां. वाह! बघा.
ताई केंद्रातलं असं मिळतं का हो?
नाही मिळत ताई.
तर पूर्ण हो ना.
बिलकुल नाही.
आणि गरम पाण्याने एवढं भारी वाटत होतं ना स्वामींना आंघोळ घालताना असं.
<chuckles>
ते काका पण बोलले काय नाही करून घेणारे ते आहेत, घे बेटा पाणी भरपूर आहे गरम, तू गरम पाण्याने त्यांना मस्त हे कर.
हं.
तर मी अजून अजून पाणी घेऊन गरम पाण्याने आणि असं त्यांना हा असं चोळून बिळून मस्त असं अभिषेक केला.
अरे वाह! किती छान. किती वेळ काढता ना पण ताई तुम्ही, कमाल आहे तुमची.
आ हा.
एवढा वेळ रडता? खरंच कौतुक आहे.
हो ना. आणि ते ताई पण स्वामीच करून घेतात ना, बघा ना.
हो.
7-8 महिन्यांची सेवा फक्त आणि काय अचानक असं होऊन आणि लगेच स्वामींचा तिकडे अभिषेक केला आणि त्याच्यानंतर ते बोलतात वस्त्र पण घाला.
हां.
मग <chuckles> मग त्यांना फेटा, वस्त्र सगळे घातले.
हं.
मग मी त्यांना म्हटलं, "काका मी लाडूचा प्रसाद आला." "अरे वाह! छान, छान." बोलते, "आम्हाला असं सांगायचं ना, आता आम्हाला काय माहिती तुम्ही काय आणलाय प्रसाद."
<chuckles>
पहिला स्वामींजवळ लाडूचा प्रकट दिनच्या दिवशी त्यांचा आवडीचा समोर डबा गेला.
हां, हां.
त्यांच्या स्वामींना अर्पण म्हणजे आपल्या स्वामींना अर्पण झाला लाडू.
हां, हां. बरोबर. किती छान.
<laughs> हां, ते झालं. मग फुलांचे 2 मस्त गुच्छ
पण तुमच्या जॉबचं खरंच कौतुक आहे. असा नंबर लागणं म्हणजे मी तर शॉकच झाले तुम्ही सांगितलं.
ताई. हो ना. तर ताई कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरतीच आहे, पण म्हणजे पहिली पायरी थोडं हळू-हळू नाही का?
नाही, नाही. जरी कॉन्टॅक्ट असेल ना ताई, आपला क्लेम राहतो तिथे.
हां, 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 तेच ना. आणि एक्सपिरियन्स पण येईल ना ताई.
हं. हो, हो. तेच.
हां. आणि त्यात मग ते फुलं मस्त 2 मोठे गुच्छ फुलांचे असे मस्त स्वामींना सजवलं, हार घातला स्वामींना, सगळं करून घेतलं, तिथले पूजेची भांडी घासले.
वाह!
ते बोलत होते, "हे घासाल?"
अरे वाह!
तर म्हटलं, "हां, मला तर तेच हवं होतं ना, की मला सेवा करायला भेटायला."
<laughs> खरं.
जसं-जसं घासत होती ना ताई पितांबरीने श्री स्वामी समर्थ, दुसऱ्या ताटावर श्री स्वामी समर्थ, तिसऱ्या ताटावर श्री स्वामी समर्थ.
अरे. आई गं!
<chuckles> असं अश्रू डोळ्यातून येत होते. नंतर बोलतात, की "रांगोळी काढाल का औदुंबराच्या बाजूने?" म्हटलं, "हो, द्या."
हं.
लगेच रांगोळी काढायला घेतली.
हां.
<chuckles> हां.
वाह!
आणि ताई ते अभिषेक केलेलं हो ना.
किती छान ताई. हेवा वाटतो तुमचा हेवा.
<chuckles> नाही ताई, हे सगळं स्वामी ताई खूप म्हणजे माझ्या आयुष्यात ना स्वामींनी काय केलंय असं मला तर नुसतं रडायलाच येतं.
<chuckles> खरं. हो ना.
म्हणजे खरंच. म्हणजे मी असं हे पण नाही करू शकत एवढं स्वामी. मी म्हटलं, "स्वामी मी आता तुमचीच झाली असं मला सोडू नका. तुमच्या चरणाशीच ठेवा" असं.
खरं आहे, खरं आहे.
आणि मग त्यांनी ना मग ते अभिषेकाचं पाणी पण भरून दिलं ताई बॉटलमध्ये.
अगदी. अरे वाह!
हां, ते सगळं झालं बॉटलमध्ये सगळं हे केलं.
हां.
त्याच्यानंतर सगळं 2 वाजेपर्यंत तिथे राहिले आणि घरी येऊन स्वयंपाक पण केला. असं हां, 18 माणसांचं.
बापरे! हे शिकलं पाहिजे हल्लीच्या पिढीने तुमच्याकडनं आदर्श घेतला पाहिजे.
<chuckles> काही नाही हो, स्वामीच सगळं करून देतात. आपण तर काहीच नाही, करता करविता तेच आहेत.
हां, हे तर सगळं बरोबर आहे.
हां. <chuckles>
पण तरी पण प्रयत्न करायला काय हरकत आहे?
हो ना. नाही, नाही खरं आणि फक्त ताई ना YouTube बघून काहीच नाही.
हां.
आणि त्यात पण काय झालं माझ्या मामी, काकू हे सगळे सगळे आता आमच्या घरातले सगळे स्वामींचं करायला लागलेत.
अरे वाह!
90% त्यांचे सगळे स्टेटस ठेवून ना स्वामींचे मला इतका आनंद होतो.
<laughs>
आणि मी त्यांना म्हटलं एक पान वाचा, दोन वाचा, 100% तुम्ही स्वतःहून मला फोन कराल की खरंच तू बोललीस ते सत्य आहे.
हां.
तर इतके स्वामी हे एक तर म्हणजे बौद्ध मैत्रीण आहे, तिला पण मी सांगितलं.
<unintelligible> हां, हां.
तिने पण करायला लागले तिच्या बाळासाठी असंच.
बघा, किती छान ताई.
बघा ना. हां ना.
इतका आनंद.
तुम्ही म्हणजे स्वामी सेवेकरी तर घडवतायत, स्वतः किती करतायत आणि अजून आदर्श घेतायत ना तुम्ही बाकीच्यांचा.
<chuckles>
आता रजनीताईंचा आदर्श घेतला, म्हणजे ही किती चांगली गोष्ट आहे.
नाही ताई खरंच. खूप त्यांचं. आणि त्या ताई नाही का, हांडे ताई ना, हांडे ताई त्या आपल्या सांगा ताई, त्यांच्यामुळे किती माहिती मिळाली.
हां, हां. त्या पण किती छान सांगतात ना?
आणि ना असे ना त्यांचं बघून बघूनच मी करायला लागले.
हं.
खरं मला काहीच माहिती नव्हतं.
हां.
हा आणि ताई त्याच्यानंतर आमच्या घरातले पण मोस्टली सगळे आता स्वामींचं करायला लागलेत. आणि ताई माझ्यासोबत ज्या टीचर होत्या ना, त्यांच्याकडे 2-3 वर्षापूर्वी फोटो होता, पण त्यांना मी जेव्हा 2 दिवसात रिझाईन केला, पटापट तिकडे पॅकअप करेल इकडे आली ना, तर त्या बोलतात तू गेलीस ना, म्हणजे ज्या दिवशी आमचं लास्ट दोघी सोबत जायचो स्टेशनवरनं स्कूलला ना, तर त्यांना असं डोळ्यात पाणी आलं, मी तुला नाही विसरू शकणार का, तुझ्यामुळे मी स्वामींची सेवा करायला लागली, स्वामी मला काय ते कळले.
हं. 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 ओह!
हा.
त्यांना पण अनुभव शेअर करायला सांगा आपल्याकडे.
<chuckles> हा आणि त्यात मी त्यांना पुस्तक बिस्तक आणून दिलेलं दादरला जाऊन.
ओह! अरे वाह!
हा आणि आता पण मी पुस्तकं घेतली मामींसाठी, हे करा ते करा तुम्ही, खरंच तुम्हाला अनुभव येईल हो, तुम्ही स्वतःहून फोन कराल, करा एकदा विश्वास ठेवा माझ्यावर, असं कळकळीने सांगून.
हं. बघा.
आणि त्यांचे असं त्यांनी सांगितलं नाही विसरणार तुला मी, कारण तुझ्यामुळे स्वामी कळले तसं.
<chuckles> <laughs>
आणि ते सगळं मिळून आणि संध्याकाळी स्वामी आलेच ना घरात, तो अनुभव सांगितलं तीनदा सावली सावली म्हणजे शरीर पूर्ण म्हणजे असं अंधुक अंधुक असतं ना, पण सेम स्वामी आणि उंच असे आणि दारातून गॅलरीत, दारातून गॅलरीत असं तीनदा झालं.
बघा ना. हो. हो, हो.
मी जाऊन पण बघितलं ताई.
ओह!
हा तीनदा झालं असं.
बापरे!
हो ताई.
कमाल, कमाल.
तर मी म्हटलं स्वामी बस, आणि मला तेव्हा भीती नाही वाटली ताई, मला आनंद होत होता.
हां ना, किती सुंदर आहे बघा.
हा म्हणजे असं घाबरायला होईल का काय होईल, पण मला ना आनंद होत होता.
<chuckles> अरे वाह!
हा आनंद होत होता. तर एकच इच्छा आहे अक्कलकोटला तीनदा ताई पोस्टपॉन झालेत बुकिंग करून पण.
नाही होईल ताई. तुम्ही पुढचा अनुभव तोच शेअर कराल बघा.
<chuckles> <chuckles> काय स्वामींना म्हटलं मला घेऊन जा ओ, मला शरीर एकदा तुमच्या तिकडे टेकवू द्या असं.
<chuckles>
सगळे जाऊन येत होते, इतकी रडायची ना, स्वामी मला का नाही हो तुम्ही नेत, असं करून खूप रडली मी, ढसा ढसा रडली.
हां. आई गं!
कपडे पण असं कपाट एकदा लावत होती आणि माझे नंदेचे दोघं तिचे मैत्री म्हणजे त्यांचे मित्र आणि ते नवरा बायको दोघं पण गेले, तर मी अशी रडली ना, म्हटलं स्वामी मला तुम्ही का नाही आणत.
नाही नका रडू ताई, होईल.
आणि
हो. बापरे!
पैसे भरून पण नाही मी गेली ना म्हणजे.
नाही होणार ताई. स्वामी योग्य वेळेला आता तुम्ही एवढी सेवा करताय ना, त्यांना अजून थोडीफार सेवा हवी असेल, तुम्हाला नेतीलच, बरोबर बोलवतील.
हा. हा ना. मला एवढंच फक्त तिथे माझं शरीर तिथे मला फक्त हे करायचं, स्वामींना बघायचं असं.
खरं आहे, खरं आहे. होईल ताई.
आणि मग मी म्हटलं माझे मिस्टर म्हणजे एवढं नाही हे करत ना, आणि आता जॉब बीब सगळं सगळं आहे आणि ब्लॉक पण घेतला, तर थोडं म्हटलं आर्थिक पण हे होईल ना, तर ते बोलले आपल्याकडे व्यवस्थित पैसे येऊ दे, आपण नक्की जाऊ.
हां, हां.
तर मी म्हटलं स्वामी बघा ना सगळे ते दोघं दोघं गेले, माझ्यासोबत माझे मिस्टर असते तर कसं पण करून तरी पण मी आली असती ना, असं करून ढसाढसा रडली. पण दुसऱ्या दिवशी सकाळीच मला ते बोलले चल मठात जाऊ, मला ना मठात जाऊ असं वाटतंय, असं बोलले मला ते.
आई गं! अय्या!
हो ना, खूप.
बघा कशी स्वामींनी बुद्धी दिली.
हो ना, तेव्हा मी माझा तो पण अनुभव की हां, आणि आता ते खूप उठता बसता तेच तेच ते पण बघतात स्वामींचं.
देतील ती पण ते पण म्हणा ताई. फार लवकर तो विचार करा.
बोलते मला पण असं नुसतं स्वामींचं, नुसतं स्वामींचंच हे व्हायला लागलं. ही माझ्यासाठी ना खूप म्हणजे माहिती आहे इतरांना काही वाटणार नाही.
आणि मोठी गोष्ट आहे.
माझ्यासाठी ही इतकी मोठी आहे ना, की ती मी सांगू शकत नाही शब्दात असं.
खरंच. खरंय, खरंय.
<chuckles> असं अनुभव.
अतिशय सुंदर अनुभव ताई. मी तुमचा हा शेअर करते हां.
<chuckles> हो ताई, श्री स्वामी समर्थ.
हां. श्री स्वामी समर्थ.
आणि ताई तुमच्याजवळ खूप मस्त वाटतं बोलायला अहो, मनातलं खरंच ना ताई, म्हणजे असं स्वामींचं सगळं तुमच्याशी असं सांगावं असं वाटतं.
<laughs> हं.
कोण काय वाटेल, अरे ही असं करते, पण मी काहीच करत नाही, स्वामी करून घेतात ना ताई आपल्याकडून.
खरं खरंय. स्वामीच करून घेतात. खरं आहे.
हो ना, मी काहीच नाही करत, स्वामी सगळं करतात. फक्त तळमळीने जसं असेल तसं करते बस.
बरोबर, बरं.
मग आता पण पारायण लावलंय 7 दिवसाचं.
हां, हां.
20 तारखेपासून. मग आता जॉबला सकाळी गेली, 3 वाजता आली आणि केंद्रात गेली डायरेक्ट, आता घरी जाते. <chuckles> हां, ठीक आहे, चालेल चालेल.
हां, हां. खूप छान हां मी शेअर.
हो हो ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ.